sindhudurg जिल्ह्याच्या राजकारणाचा चेहरा संदेश पारकर. राजकारणात आणि समाजकारणात स्वतःला झोकून देऊन अल्पावधीत कोकणसह संपूर्ण महाराष्ट्रात आपली स्वतंत्र ओळख निर्माण करणारे तडफदार डॅशिंग नेतृत्व म्हणजे संदेश पारकर. संघर्ष म्हणजे संदेश, आक्रमकता म्हणजे संदेश, संयम म्हणजे संदेश, मित्र म्हणजे संदेश. अशा बहुआयामी नेत्याचा वाढदिवस म्हणजे कणकवलीसह कणकवली मतदारसंघात उत्सवाचे वातावरण असते. अशा या दिलदार नेत्याविषयी सांगावे तेवढे थोडकेच. सर्वसामान्य कुटुंबात जन्माला येऊन राजकारणात आपला दबदबा राखणं ही गोष्ट सोपी नाही. मात्र कॉलेज जीवनापासून विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी संदेश पारकर यांनी आक्रमक भूमिका घेतली आणि कणकवलीच्या राजकीय पटलावर त्यांच्या रूपाने युवा नेतृत्व उभे राहिले. संकट कुठलेही येऊ दे, मग ते कार्यकर्त्यांवर असो अथवा सर्वसामान्यांवर, सर्व संकटांना भक्कमपणे निधड्या छातीने सामोरा जाणारा कार्यकर्ता म्हणजेच संदेश पारकर. तौक्ते वादळ, एसटी संपात भरडले गेलेले कामगार, नुकसानग्रस्त शेतकरी, वाढती महागाई, टोल वसुलीची टांगती तलवार, एवढेच नव्हे तर जिल्ह्यात जेव्हा जेव्हा दहशतीचे वातावरण निर्माण झाले त्या प्रत्येक वेळच्या आंदोलनाचे नेतृत्व पारकर यांनी केले. दहशतवादाच्या विरोधात देखील ते मोठ्या ताकदीने लढले. कणकवली कॉलेजमधील विद्यार्थ्यांचे नेतृत्व करणाऱ्या पारकर यांनी कॉलेज जीवनातच संपूर्ण तालुक्याच्या कार्यकर्त्यांची फौज तयार केली होती. याच पाठबळावर कणकवली ग्रामपंचायतीचे सर्वात तरुण सरपंच असा त्यांना मान मिळाला. ग्रामपंचायतीची मुदत संपत असतानाच कणकवली शहरात नगरपंचायतीची स्थापना झाली. या निवडणुकीत थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत पारकर यांना कणकवलीवासियांनी सर्वाधिक मतांची पसंती दिली. पारकर यांनी आपल्या सहकाऱ्यांनाही बहुमताने नगरपंचायतीवर निवडून आणले. संदेश पारकर यांचा झंझावात एवढा होता की विद्यमान केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी त्यांना आपल्या पक्षात आणले. पारकरांचे कार्यकर्तृत्व पाहून त्यांना कोकण सिंचन महामंडळाचे उपाध्यक्षही केले. त्यानंतर कोकण पर्यटन विकास समिती उपाध्यक्षपदाची जबाबदारी श्री पारकर यांनी धडाडीनं पार पाडली. त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा आवाकाच एवढा मोठा होता की तत्कालीन या पदावर नियुक्ती करताना संपूर्ण कोकणातील संदेश पारकर हेच नाव अग्रस्थानी होते. त्यांनी आपल्या कारकिर्दीत अरुणा पाटबंधारे प्रकल्पाचे काम पूर्णत्वास नेले. नरडवे, तरंदळे आदी धरणांच्या कामांनाही गती मिळवून दिली. पण अल्प कालावधीत त्यांनी केलेल्या कामाची आजही दखल घ्यावी लागेल. राजकीय दहशतीविरोधात संदेश पारकर यांनी नेहमीच संघर्ष केला. त्याचबरोबर कणकवली शहराच्या विकासाचीही पायाभरणी त्यांनी आपल्या नगराध्यक्षपदाच्या काळात केली. कोकण सिंचन महामंडळावर असताना त्यांनी कणकवली शहराच्या वेशीवरील हरकुळ बुद्रुक, कणकनगर आणि मराठा मंडळ लगतच्या गड नदी पात्रात केटी बंधारे बांधून घेतले. या बंधाऱ्यांमुळे कणकवली शहराला आजही मुबलक पाणी पुरवठा होत आहे. शहरातील खेळाडूंना क्रीडा नैपुण्य मिळवता यावे यासाठी बहुउद्देशीय सभागृहाची उभारणा केली. पर्यटन सुविधा केंद्राची निर्मिती केली. त्याचबरोबर सुसज्ज मच्छी मार्केट, अद्ययावत बॅडमिंटन कोर्ट, व्यायामशाळा, गणपती साण्याचे अद्ययावतीकरण, नळ पाणी पुरवठा योजनेचे सक्षमीकरण, अनेक कामांची उभारणी त्यांनी केली. शहरात साठणाऱ्या कचऱ्यावर प्रक्रिया व्हावी यासाठी त्यांनीच आपल्या नगराध्यक्षपदाच्या कारकिर्दीत मुळेश्वर मैदान परिसरात नगरपंचायतीला जागा उपलब्ध करून दिली होती. नरडवे रस्ता दुतर्फा फुटपाथ बांधले. महामार्ग नरडवे रस्ता नागवे रस्त्याला निवारा शेडचीही उभारणी केली. श्री पारकर यांच्या दूरदृष्टीमुळेच आज कणकवली शहराची विकासाकडे वेगाने वाटचाल होताना दिसून येत आहे. कोकण सिंचन महामंडळाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर पारकर यांनी सर्वप्रथम धरणग्रस्तांचे प्रश्न समजून घेतले. प्रकल्पग्रस्तांना जास्तीत जास्त मोबदला, यांचे योग्य जागेत पुनर्वसन होण्यासाठी पारकर यांनी आग्रही भूमिका मांडली. त्याचबरोबर गेली अनेक वर्ष रखडलेल्या धरण प्रकल्पांनाही पारकर यांच्या काळात गती मिळाली. वैभववाडीतील आकवणे भोम, देवगड तालुक्यातील कोरले सातंडी, कणकवली तालुक्यातील तरंदळे लघुसिंचन प्रकल्प, नरडवे माध्यम पाटबंधारे प्रकल्प या कामांना मोठी गती मिळाली. याखेरीज कणकवली शहराची पाणी टंचाईतून मुक्तता व्हावी यासाठी संदेश पारकर यांनी कणकवली शहर हद्दीत 3 ठिकाणी केटी बंधारे मंजूर करून घेतले आणि या बंधाऱ्यांचेही काम पूर्ण केले. त्यामुळे कणकवलीसह वागदे, हळवल, हरकुळ, कलमठ आदी गावांची पाणी टंचाईतून मुक्तता झाली आहे. कणकवलीसह जिल्ह्यात आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेटपटू, कबड्डीपटू निर्माण व्हावेत यासाठी संदेश पारकर यांनी गोवा, कर्नाटक राज्यभरातील नामांकित खेळाडूंची क्रीडा स्पर्धा तब्बल 25 वर्षे भरवली. देशपातळीवरच्या खेळाडूंचा सहभाग असलेली कबड्डी स्पर्धा देखील संदेश पारकर मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित केली जात आहे. तर स्थानिक खेळाडूंच्या प्रतिभेला वाव देण्यासाठी फुटबॉल, व्हॉलीबॉल, कॅरम, बुद्धिबळ, बॅडमिंटन याबरोबरच चित्रकला, कविता आदी स्पर्धांचं आयोजन सातत्याने संदेश पारकर मित्रमंडळाच्या वतीनं केलं जात आहे. तसेच सांस्कृतिक मंडळांनाही या मित्रमंडळांच्या वतीने सातत्याने सहकार्य आणि मदत केली जात आहे. sindhudurg जिल्ह्यातील महामार्ग चौपदरीकरणानंतर ओसरगाव येथील टोल नाका उभारण्यात आला. आतापर्यंत 3 वेळा हा टोल नाका कार्यान्वित करण्यासाठी ठेकेदाराने प्रयत्न सुरू केले होते. मात्र ज्या ज्यावेळी टोल सुरू झाला त्या प्रत्येक वेळेला आंदोलनाचे नेतृत्व संदेश पारकर यांनी केले आहे. आज रस्त्यावर न उतरणारी ही मंडळी टोल बंदीचे श्रेय घेत आहेत. मात्र पोलीस कारवाईची पर्वा न करता संदेश पारकर यांनी टोल विरोधात आंदोलन करून टोल वसुलीचा प्रयत्न हाणून पाडला.
आमचा टोलला विरोध नाही, मात्र sindhudurg तील सर्व वाहनांना टोल माफी मिळायला हवी. या टोल नाक्यामुळे sindhudurg चे दोन भागात विभाजन होणार आहे. जिल्हा शासकीय मेडिकल कॉलेज, जिल्हा मुख्यालय या ठिकाणी जाणाऱ्या प्रत्येक वाहन चालकाला टोलचा भुर्दंड सहन करावा लागणार आहे. त्यामुळे टोल माफी होईपर्यंत लढा सुरूच ठेवण्याचा निर्धार पारकर यांनी व्यक्त केला आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपकाळात प्रवाशांची गैरसोय होऊ नये यासाठी शासनातर्फे खाजगी माध्यमातून कंत्राटी चालकांची नियुक्ती करण्यात आली. संप मिटल्यावर या कर्मचाऱ्यांना कमी करण्यात आले. त्यामुळे संप काळात जीवावर उदार होऊन काम करणारे हे बेरोजगार झाले. या कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घेण्यासाठी संदेश पारकर यांनी तत्कालीन परिवहन मंत्री अनिल परब यांच्याशी चर्चा करून या कामगारांना न्याय मिळवून दिला. तौक्ते वादळग्रस्तांच्या मदतीसाठी पाठपुरावा. तौक्ते चक्रीवादळात किनारपट्टीतील नागरिकांचे मोठे नुकसान झाले. संदेश पारकर यांनी देवगड, वेंगुर्ले आणि मालवण तालुक्याचा संपूर्ण दौरा करून नुकसानीचा आढावा घेतला आणि शिवसेना नेतृत्वाच्या माध्यमातून या वादळग्रस्तांना मदत मिळवून देण्यात मोठा हातभार लावला. शिवसेना नेते संदेश पारकर यांच्यावर देवगड नगरपंचायतीची जबाबदारी देण्यात आली होती. ही नगरपंचायत भाजपचे आमदार नितेश राणे यांच्या ताब्यात होती. मात्र त्यांनी आपल्या कुशल नेतृत्वाखाली या नगरपंचायतीवर शिवसेनेला विजय मिळवून दिला आणि या विजयाचे शिल्पकार ठरले. शिवसेनेचे अनेक आमदार पक्ष सोडून भाजपसोबत गेले तरी जनता आणि असंख्य कार्यकर्ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत आहेत. त्या सर्वांना एकत्रित करून कणकवली विधानसभा लढवण्याची तयारी त्यांनी सुरू केली आहे. देवगड नगरपंचायतीमध्ये ज्या पद्धतीने संदेश पारकर यांनी करिश्मा करून दाखवला, त्याच धर्तीवर कणकवली विधानसभा निवडणुकीतही संदेश पारकर शिवसेनाचा भगवा फडकवतील असा विश्वास कणकवली मतदारसंघातील जनतेला आहे. sindhudurg जिल्ह्याच्या राजकारणाचा चेहरा असलेल्या अशा या दिलदार मित्राला आमच्या खूप खूप शुभेच्छा. लेख प्रसाद अंधारी.